शिऊर जिल्हा परिषद शाळेत 21 वर्षानंतर भरला वर्ग, दिली शाळेला मदत. वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील जिल्हा परिषद प्रशालेत सन 2003-4 साली इयत्ता 10वीतून उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 21 वर्षानंतर याच शाळेत पुन्हा एकत्र येत तत्कालीन शिक्षकांसह वर्ग भरवत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी उपस्थित अनेक माजी विद्यार्थी आणि निवृत्त शिक्षकांनी शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. मंगळवारी रोजी हा वर्ग भरला होता. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. विशेष म्हणजे या उपक्रमात तत्कालीन शिक्षकांना माजी विद्यार्थ्यांनी सहभागी करून घेत त्यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. शिऊरच्या जिल्हा परिषद शाळेतील सन 2003-4 सालची 10वीची बॅच तब्बल 21 वर्षांनंतर एकत्र आली. यावेळी उपस्थित शिक्षकवर्ग V. S. Gole sir, S. C. Bhavsar sir, S. R. Jadhav sir, Sayyad sir, Shelke sir, B. P. Jadhav sir, Kate sir यांची उपस्थिती होती. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमात शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, गृहिणी, पोलीस, प्राध्यापक, पत्रकारिता तसेच विविध उद्योग व्यवसायात आणि विविध क्षेत्रात स्थिरावलेल्या या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षकांप्रती ऋण व्यक्त केले व जिल्हा परिषद शाळेला कलर देण्यासाठी मदत जाहीर करण्यात आली. त्यानंतर दुपारी स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन सायंकाळी 5 वाजता माजी विद्यार्थ्यांनी मैदानी खेळ खो खो व क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. iNews 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.